नमस्कार, Tisara Dola News मध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सांगली जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी निखिल ओसवाल यांची अतिरिक्त संचालक तथा मुख्य परिचालन अधिकारी, महाराष्ट्र राज्य जीवनोन्नती अभियान, बेलापूर, नवी मुंबई या ठिकाणी परमेश्वर राऊत यांच्या जागी बदली झाली आहे. तर सांगली जिल्हा परिषदेच्या अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून अकोला येथील प्रकल्प संचालक मनोज जाधव यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आज निखिल ओसवाल आणि मनोज जाधव यांच्या बदलीचे आदेश पारित झाले आहेत. आज सांगली जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान प्रकल्प संचालक नंदिनी घाणेकर, सामान्य प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद काळे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांत शिंदे यांच्या हस्ते निखिल ओसवाल यांना पुष्पगुच्छ देऊन भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.